ॲप डाउनलोड करण्यासाठी MPSC Tricks by Ajay Kumar असं सर्च करा गुगल प्ले स्टोअरवरनं आणि हे तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर या कोर्समध्ये तुम्हाला काय काय घटक असणार आहे, तर या कोर्समध्ये तुम्हाला एकूण 6 विषय आहेत. आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात, संपूर्ण चालू घडामोडी, भारतीय राज्यघटना, अर्थव्यवस्था, भूगोल आणि सामान्य विज्ञानाचा कोर्स. याच्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास जो कोर्स आहे याच्यामध्ये 900+ प्रश्न आहेत. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन टॉपिक वाईज दिलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आणखी 300 पेक्षा जास्त प्रश्न रिव्हिजनसाठी घेतलेले आहेत, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. चालू घडामोडीमध्ये आपण जानेवारी 2024 पासून ते डिसेंबर 2025 पर्यंत म्हणजे 2 वर्षाच्या घडामोडी जेवढ्या होतील तेवढ्या आपण यामध्ये कव्हर करतोय. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असतात, त्याच्या PDF तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होतील. भारतीय राज्यघटना या कोर्समध्ये 550 पेक्षा जास्त प्रश्न आहेत प्रत्येक टॉपिक वाईज आणि तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन आहे. पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट राहील. भारतीय अर्थव्यवस्था कोर्समध्ये सिलेबस ओरिएंटेड सगळा घटक कव्हर केला आहे. यामध्ये ॲडिशनल आपण ॲड केलेला आहे महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल आणि महाराष्ट्राचा अर्थसंकल्प लेटेस्ट झालेला, त्याच्यावर 200 पेक्षा जास्त प्रश्न आपण तयार केलेले आहेत आणि त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, PDF तुम्हाला पाहायला मिळेल. महाराष्ट्र भूगोल कोर्स तर ऑलरेडी आहेच, पण सामान्य विज्ञान कोर्समध्ये बायोलॉजी घटक हा डिटेलमध्ये कव्हर झाला आहे. फिजिक्स अँड केमिस्ट्रीमधले तुम्हाला तिथं टेस्ट सिरीज आणि इतर घटकसुद्धा आपण तिथं अवेलेबल करून दिला आहे. तर एवढ्या सगळ्या विषयाची तयारी तुम्हाला फक्त 399 रुपयेमध्ये होणार आहे. यासाठी तुम्हाला आपलं अँड्रॉइड ॲप डाउनलोड करावं लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ते लेक्चर बघू शकता. पण याचा कालावधी किती असणार आहे? 6 महिने एवढा कालावधी असणार आहे आणि यामधलं प्रत्येक लेक्चर तुम्ही किती वेळा पाहू शकता. तर या सविनय कायदेभंग चळवळ आणि यावर आधारित असणारे काही प्रश्न आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर प्रश्न आपला पहिला आजचा आहे, सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात कोणत्या महत्त्वपूर्ण घटनेनं झाली? याचं करेक्ट आन्सर येतं दांडी मार्च. दांडी मार्च हे लक्षात घ्या. तर महात्मा गांधीजींनी दांडी मार्च सविनय कायदेभंग चळवळीची जी सुरुवात केली ती कधी केली होती? 1930. हे इयर महत्वाचं आहे. दांडी मार्च म्हणजे मिठाचा सत्याग्रह हा सविनय कायदेभंग चळवळीचा भाग होता आणि इथूनच सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात झाली होती. महात्मा गांधीजींनी दांडी मार्च यात्रेची सुरुवात कोणत्या आश्रमापासून केली? तुमचं उत्तर असलं पाहिजे त्या ठिकाणी साबरमती आश्रम. साबरमती आश्रम कुठं होता? अहमदाबादमध्ये होतं. आणि हे दांडी या ठिकाणी पोहोचून तिथलं मीठ उचलून हे जे आंदोलन आहे का सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात झाली. सविनय कायदेभंग चळवळ ही अशी आहे, ह्या चळवळीला एक मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं प्रतिसाद किंवा जनसमर्थन मिळालं होतं. यामध्ये शेतकरी वर्ग असू द्या, कामगार वर्ग, विद्यार्थी असू द्या, स्त्रिया असू द्या, तर समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांनी या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतल्यामुळं ही चळवळ एक महत्त्वाची ठरते. तर एवढं बेसिक तुम्हाला इथं माहीत असू द्या.
पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळ सुरू असताना भारताचे व्हाईसरॉय कोण होते? त्यावेळी भारताचं व्हाईसरॉय कोण होते? आता 1930चा पिरियड आहे आणि 1930चा पिरियड म्हणजे त्यावेळी भारताचे व्हाईसरॉय होते लॉर्ड आयर्विन. ओके, आणि लॉर्ड आयर्विन यांच्यासोबतच मग गांधी आयर्विन करार असेल 1931 मध्ये झालेला, त्यानंतर चळवळ तात्पुरत्या स्वरूपामध्ये थांबवण्यात आली होती, तो मुद्दा आहे. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला ज्यामुळे सविनय कायदेभंग चळवळ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित झाली? मी आता आपण डिस्कस केलं ते 1931. पण परीक्षेसाठी एवढं लक्षात नाही ठेवायचं, तुम्हाला परीक्षेसाठी एक्झॅक्टली तारीख सांगता आली पाहिजे. गांधी आयर्विन करार झाला ती तारीख काय होती? ती तारीख होती 5 मार्च 1931. ही तारीख तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, हे पाठ असणाऱ्या तारखेपैकी एक महत्त्वाची तारीख आहे, एवढं लक्षात घ्या. मग गांधी आयर्विन करारानुसार कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये भाग घेण्याचं गांधीजींनी आश्वासन दिलं होतं किंवा काँग्रेसनं आश्वासन दिलं होतं किंवा काँग्रेसनं मान्य केलं होतं? तर ती होती दुसरी गोलमेज परिषद. कितवी परिषद होती ती? दुसरी गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेसनं भाग घेण्याचं ठरवलं होतं या गांधी आयर्विन करारानुसार. तर ते एक तुम्हाला जाता जाता माहीत असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गांधी आयर्विन करारानंतर महात्मा गांधीजींनी कोणत्या गोलमेज परिषदेत भाग घेतला? ते आपण आताच म्हटलं, दुसरी. तर इथं हा घटक थोडासा लक्षात ठेवा, 1931 मध्ये दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये भाग घेण्यासाठी गांधीजी इन लंडनला गेले होते काँग्रेसच्या वतीनं. आणि पहिल्या आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये तुम्हाला असं विचारलं कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेसनं भाग घेतला नव्हता, तर जी पहिली आणि तिसरी गोलमेज परिषद होती ना, या पहिल्या आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेसनं भाग घेतलेला नव्हता. आता झालं असं काय, गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये त्यांनी गेले, भाग घेतला, परंतु भारताच्या स्वातंत्र्याची जी मागणी होती त्याच्यावर कोणताही घटक तिथं चर्चेला गेला नाही. ब्रिटिश सरकारचा दृष्टिकोन हा कठोर राहिला, त्याच्यामुळं निराश होऊन भारतात आल्यानंतर महात्मा गांधीजींनी या सविनय कायदेभंग चळवळीचा दुसरा टप्पा 1932 मध्ये पुन्हा सुरू केला. कारण हे ज्या गांधी आयर्विन करारानुसार ठरलं होतं की गोलमेज परिषदेला उपस्थित राहायचं काँग्रेसनं, गांधीजी गेले परंतु स्वातंत्र्याच्या मागणीबाबत काहीच प्रगती झाली नाही. हे बघून त्यांनी जेव्हा भारतात आले तेव्हा 1932 मध्ये हा दुसरा टप्पा सुरू केलेला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काय होता, सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्यामागे गांधीजींचा तातडीचा उद्देश काय होता, ज्यासाठी त्यांनी व्हाईसरॉय आयर्विनकडे 11 मागण्या केल्या होत्या. आता एक लक्षात घ्या, हे जे सविनय कायदेभंग चळवळ करण्यासाठी जो तातडीचा उद्देश होता तो काय, पूर्ण स्वराज मिळणं किंवा जाती भेदभावाला विरोध करणं, चौरी चौरी घटनेचा बदला घेणं, हे त्यातलं काहीच घटक नव्हता. फक्त काय करायचं होतं तर सरकारवर आर्थिक आणि प्रशासकीय सुधारणांसाठी दबाव आणायचा होता, हेच त्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी होत्या. मग सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्यापूर्वी गांधीजींनी काय केलं होतं, व्हाईसरॉय जे होते आयर्विन यांच्याकडे किती मागण्या केल्या होत्या, 11. हे महत्त्वाचं आहे. किती मागण्या केल्या होत्या जर असं विचारलं तर तुमचं उत्तर काय असणार आहे इथं, 11 मागण्या केल्या होत्या. 11 मागण्या. मग या 11 मागण्यापैकी काय होतं तर ते आपण थोडंसं बघूया.
गांधीजींनी जे 11 मागण्या केल्या होत्या त्याच्यामध्ये मीठ कराचा रद्दबदल करणं, मीठ कराचा बाबतीचा कायदा, त्यानंतर जमीन महसूल कपात करणं, सरकारी खर्चात कपात करणं, दारूबंदी करणं, राजकीय कैद्यांची सुटका करणं, अशा मागण्या होत्या. ह्या मागण्या कशा होत्या? आर्थिक आणि प्रशासकीय सुधारण्याचा समावेश होता. आर्थिक आणि प्रशासकीय सुधारणाचा, ह्याच्यावरच तर परीक्षेला तो प्रश्न होता. आर्थिक आणि प्रशासकीय सुधारणासाठी सरकारवर दबाव आणणं हेच तर ह्या मागण्या होत्या. आणि समजा गांधीजींनी असं म्हटलं होतं, ह्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर त्यांनी चळवळ सुरू केली तर त्याचा तुम्हाला हे करावं लागेल. ठीक आहे, ते मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा चळवळ सुरू झाली, हा मुद्दा आहे. ठीक आहे, पण अंतिम ध्येय स्वराज्यच आहे त्याचं, पण मागण्या कशा होत्या? आर्थिक आणि प्रशासकीय सुधारणासाठी, हे फक्त इथं सांगायचं होतं. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान ब्रिटिश सरकारने कोणत्या महिलेला क्वीन ऑफ दांडी मार्च असं संबोधलं होतं? आता इथं ऑप्शन बघा, सरोजिनी नायडू आहे, कमलादेवी चट्टोपाध्याय, दुर्गाबाई देशमुख का सुचेता कृपलानी. जर तुम्हाला इथं डेफिनेटली करेक्ट माहित असेल ना तरच तुम्ही त्याचं उत्तर द्या. याचं उत्तर काय असणार आहे? कमलादेवी चट्टोपाध्याय हे त्यांचं करेक्ट आन्सर असणार आहे. कमलादेवी चट्टोपाध्याय दांडी मार्चमध्ये गांधीजी सोबत चालण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली होती, परंतु गांधीजींनी फक्त पुरुषांना सहभागी होण्याची परवानगी दिली. मग यांनी काय केलं, मिठाचा कायदा तोडायचा होता म्हणून मुंबईमध्ये या मिठाचं यशस्वीपणे मिठाचं उत्पादन केलं आणि त्या ठिकाणी चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना क्वीन ऑफ दांडी मार्च असं संबोधलं होतं. त्यांचं नाव आहे कमलादेवी चट्टोपाध्याय. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या काळात कोणत्या प्रांतामध्ये रेड शर्ट्स किंवा खुदाई खिदमतगार ही चळवळ सक्रिय होती, ज्याचं नेतृत्व खान अब्दुल गफार खान करत होते? खान अब्दुल गफार खान, खुदाई खिदमतगार ही संघटना किंवा ही चळवळ, तर म्हटलं तर काय उत्तर असणार आहे तुमचं? वायव्य सरहद्द प्रांत. ओके, यांना दुसऱ्या एका टोपण नावाने ओळखलं जातं. खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी या नावानं त्यांना ओळखलं जातं. काय ओळखलं जातं? सरहद्द गांधी या नावानं त्यांना ओळखलं जातं. हे पण तुम्ही तिथं लक्षात ठेवा. बरं, याला रेड शर्ट्स असं का म्हटले? कारण या चळवळीमधले जे स्वयंसेवक होते खुदाई खिदमतगार चळवळीमधले, तर ते लाल रंगाचे शर्ट घालत होते, म्हणून त्यांना रेड शर्ट असं म्हटलं जात होतं. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान कोणत्या भारतीय महिला नेत्याने मिठाच्या सत्याग्रहात महत्त्वाची भूमिका बजावली म्हणून त्यांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीची ग्रँड ओल्ड लेडी म्हणून ओळखलं जातं? आता भारतीय स्वातंत्र्य चळवळीची ग्रँड ओल्ड लेडी असं ज्यांना म्हटलं जातं तर त्या होत्या सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे, असं जे नाव आहे. ओके, अरुणा असफ अलीचं नाव दिसते इथं. अरुणा असफ अली कोणत्या चळवळीच्या संदर्भात होत्या? जर शेवटचं 1942 आंदोलन झालं, भारत छोडो आंदोलनाच्या संदर्भात त्या होत्या, त्यामुळे ते इथे येणार नाही भारत छोडो आंदोलन. पण सरोजिनी नायडू म्हटलं तर सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान होत्या आणि भारतीय स्वतंत्र चळवळीची ग्रँड ओल्ड लेडी असं त्यांना म्हटलं जातं.
पुढचा प्रश्न बघा, 1932 मध्ये दुसऱ्या सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान महात्मा गांधींनी कोणत्या कारागृहात त्यांना ठेवण्यात आलं जेथे त्यांनी जातीय निवाड्याविरुद्ध उपोषण केलं? आता जातीय निवाडा हा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचं आहे, येरवडा सेंट्रल जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं. कोणत्या? येरवडा सेंट्रल जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं. ठीक आहे, 1932 मध्ये. ओके, आणि तिथंच मग जे ब्रिटिश पंतप्रधान होते रॅमसे मॅकडॉनल्ड यांच्या जातीय निवाड्याविरुद्ध, जातीय निवाडा म्हणजे ज्या ठिकाणी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ प्रस्तावित होते त्याबाबत त्यांनी आमरण उपोषण केलं आणि त्याचंच पुन्हा रूपांतर पुढं पुणा करारमध्ये झालेलं पाहायला मिळते, म्हणजे पुणे करार असं आपण त्याला म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न असा विचारलाय, गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळ तात्पुरती स्थगित केल्यानंतर जे दुसरा टप्पा सुरू केला होता कधीपासून, 1932 पासून, तर काँग्रेसनं कोणत्या नवीन पद्धतीचा अवलंब केला त्यामुळे सरकारचा दमन अधिक तीव्र झाला. आता याच्यामध्ये भूमिगत कारवाया वगैरे हे ना 1942च्या घटकामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. वैयक्तिक सत्याग्रह सुद्धा इथं बघायला मिळत नाही किंवा ब्रिटिश अधिकाऱ्यांशी गुप्त वाटाघाटी तर संबंधच नाहीये. इथं जे शस्त्र अवलंबलं होतं ते होतं बहिष्काराचं आणि निदर्शन करता करता जे not tax campaign तीव्र करणं, म्हणजे करबंदीची मोहीम अतिशय तीव्र गतीनं वाढवली होती. म्हणजे एकतर बहिष्कार ठेवायचं, निदर्शनं करायची याचा परिणाम. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ना, याला तुम्ही थोडंसं लक्षात ठेवा की जो दुसरा टप्पा सविनय कायदेभंग चळवळीचा सुरू केला होता की गोलमेज परिषदेमध्ये मागणी मान्य न झाल्यामुळं भारतात परतल्यानंतर सुरू केली होती गांधीजींनी, सविनय कायदेभंग चळवळीचा दुसरा टप्पा, त्यात बहिष्कार आणि निदर्शन करणं आणि करबंदी मोहीम हे वाढवण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सविनय कायदेभंग चळवळीतील मिठाच्या सत्याग्रहाचे प्रमुख केंद्र कोणते होते महाराष्ट्रात? ठीक आहे, असं विचारलेलं आहे तुम्हाला. तर महाराष्ट्रात मिठाचा कायद्याचं म्हणजे मिठाचं सत्याग्रहाचं कोणतं प्रमुख केंद्र होतं सविनय कायदेभंग चळवळीच्या मध्ये? तर याचं करेक्ट आन्सर काय येतं, वडाळा. वडाळा येतं, वडाळा. महात्मा गांधीजींनी दांडी या ठिकाणी जेव्हा मिठाचा कायदा मोडल्यानंतर महाराष्ट्रात मुंबईजवळचं वडाळा या ठिकाणी मिठाचा सत्याग्रहाचं एक केंद्र बनलं होतं. हजारो सत्याग्रहींनी इथं धडक मारून मिठाचा कायदा मोडण्याचा प्रयत्न केला होता. ब्रिटिशांनी इथंही क्रूरपणे हा उठाव दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये जंगल सत्याग्रह कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाला? जंगल सत्याग्रह महाराष्ट्रात. आता इथं ऑप्शन्स बघा, या ठिकाणी बीड येणार नाहीये, औरंगाबाद येणार नाहीये, सिंधुदुर्ग येणार नाहीये. इथं आता ऑप्शनमध्ये काय राहतंय, एक तर यवतमाळ धुळे, आणि हेच त्याचं करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्रामध्ये जो जंगल सत्याग्रह झाला तर त्याची प्रमुख केंद्र एक तर विदर्भ आणि खानदेशामध्ये होती. तर यवतमाळ जिल्ह्यामधले जर तुम्हाला पर्टिक्युलरली बघायला गेलं तर कन्नमवार ग्राम कन्नमवार ग्राम आणि धुळे जिल्ह्यामधलं बिलशी किंवा बिळशी असं म्हटलं जातं याला. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जंगल सत्याग्रह बघायला मिळाले. म्हणजे जे आदिवासी असतील किंवा ग्रामीण जनता असेल तर त्यांनी त्या ठिकाणी वन कायद्याचं उल्लंघन करून केलेलं होतं आणि कायदा मोडलेला होता. तर जंगल सत्याग्रह जर म्हटलं तर एक यवतमाळ आणि धुळे हे तुमचं करेक्ट आन्सर इथं असेल. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीत महाराष्ट्रातील कोणत्या महिला नेत्याने सक्रिय सहभाग घेतला? महिला नेते होती, सक्रिय सहभाग घेतला आणि तुरुंगवासही त्यांना भोगावा लागला होता. तर रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले हे येणारच नाहीये तिथं. इथं करेक्ट आन्सर काय येतं माहिती आहे का? अवंतिकाबाई गोखले. अवंतिकाबाई गोखले महात्मा गांधीजींच्या निकटवर्तीय होत्या आणि सविनय कायदेभंग चळवळीमध्ये स्पेसिफिकली जर फोकस करायला गेलं तर त्यांनी मिठाच्या सत्याग्रहामध्ये सहभाग घेतला होता. त्यांना अटक पण झाली होती आणि तुरुंगवास पण भोगावा लागलेला होता. पुढचा प्रश्न बघा, MPSC जसं प्रश्न शब्दप्रयोग करते ना त्याच्यावर आधारित होता. आता इथं प्रश्न बघा काय म्हटलंय, महाराष्ट्रातील सविनय कायदेभंग चळवळीचं वैशिष्ट्य काय आहे? आता इथं बघा फक्त शहरी भागापुरतं, फक्त असं MPSC विचारतं तर हे चुकीचं आहे, किंवा फक्त विशिष्ट जातीय गटांसाठीच असं काही नव्हतं, बऱ्याच लोकांचा, सगळ्या लोकांचा त्यामध्ये संबंध येतो, किंवा फक्त सदन वर्गातीलच होतं म्हणजे हे पण चुकीचं येतं. तर MPSC अशा प्रकारचे शब्दप्रयोग तुम्हाला परीक्षा पेपरमध्ये जास्त पाहायला मिळतात. तर याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, या सविनय कायदेभंग चळवळ महाराष्ट्रातली जी होती ना, तर सर्व स्तरातील लोकांचा, विशेषतः महिला आणि शेतकऱ्यांचा व्यापक सहभाग होता. हे तुम्हाला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे मिठाचा सत्याग्रह असू द्या, जंगल सत्याग्रह असू द्या किंवा करबंदी मोहीम असू द्या, तर ह्या सर्व लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला पाहायला मिळतो. प्रश्न काय विचारलाय, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात सविनय कायदेभंग चळवळीचा भाग म्हणून शहीद स्मारके उभारण्यात आली आहेत, जी या चळवळीतील हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण करून देतात? आता महाराष्ट्रात आणि शहीद स्मारके असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तुमचं डोळे झाकून उत्तर काय असलं पाहिजे, सोलापूर. कारण सोलापूरमध्ये 1930 मध्ये उठावादरम्यान जो उठाव झाला होता सविनय कायदेभंग चळवळीचा उठाव, याच्यामध्ये 4 क्रांतिकारक आहेत की ज्यांना फाशी देण्यात आलेली होती. तर त्या 4 क्रांतिकारकांचं नाव काय असं जर विचारलं तर उत्तर येता यायला हवं की सोलापूरमध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहीद स्मारक उभारण्यात आलं, तर त्यांची नावं अनुक्रमे, तर ही नावं लक्षात ठेवा बरं का, मलप्पा धनशेट्टी, दुसरं नाव आहे किसन सारडा, तिसरं नाव आहे जगन्नाथ शिंदे आणि चौथं नाव आहे कुर्बान हुसेन. तर हे 1930 मध्ये सोलापूरचा जो उठाव झाला तर यांना यामध्ये फाशी झालेली आहे आणि यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सोलापूरमध्ये शहीद स्मारक उभारण्यात आलेलं आहे. हे फक्त माहीत असू द्या. पण ती 4 नावं कोणती याला तुम्ही फोकस करा. मलप्पा धनशेट्टी असतील किंवा किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन ही नावं महत्वाची.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सविनय कायदेभंग चळवळीत कोणते शहर महाराष्ट्रातील दांडी म्हणून ओळखलं जातं? की हे महाराष्ट्रातलं दांडी आहे. आता याच्यावर तुम्हाला थोडासा घटक लक्षात आला पाहिजे, थोडासा अवघड कॅटेगरीमध्ये हा प्रश्न मोडतो. तर महाराष्ट्रातील दांडी म्हणजे गांधीजींच्या दांडी यात्रेच्या धर्तीवर महाराष्ट्रात ज्या ठिकाणी मीठ सत्याग्रह झाला ते होतं धरमपूर गाव. धरमपूर गावला महाराष्ट्रातील दांडी असं म्हटलं जातं. ते तेव्हाच्या ठाणेमध्ये येतं, म्हणजे जेव्हा हे उठाव झाला तेव्हा ते ठाणे जिल्हा, ठाणेमध्ये येतं तेव्हाच्या. पण आता जर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं असं जर बघायला गेलं तर ते आता पालघर जिल्ह्यामध्ये धरमपूर गाव पाहायला मिळतं. तर ते महाराष्ट्रातलं दांडी. पुढचा प्रश्न आहे, 1930 मध्ये पुण्यामध्ये सविनय कायदेभंग चळवळीत महिलांचं नेतृत्व कोणी केलं? आणि तुम्हाला पर्टिक्युलरली इथं पुणे असं दिलेलं आहे, पुण्यामधून महिलांचं नेतृत्व कोणी केलं असं विचारलंय. आता इथं सुभद्रा जोशी, सुशीला देवी, दुर्गा भागवत आणि कस्तुरबा गांधी. तर याचं करेक्ट आन्सर आहे दुर्गा भागवत. पुण्यामधून कोणी केलं होतं तर दुर्गा भागवत यांनी नेतृत्व केलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान मीठ सत्याग्रह समिती महाराष्ट्रात कोठे स्थापन करण्यात आली? आता मीठ सत्याग्रह समिती स्थापन करण्यामध्ये विनोबा भावे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली होती. मग विनोबा भावे यांचं मार्गदर्शन म्हटल्यानंतर याचं उत्तर काय असणार आहे? वर्धा. कारण महात्मा गांधीजींचे निकटवर्ती होते. कोण होते? विनोबा भावे. आणि यांच्या मार्गदर्शनाखाली तर कुठं वर्धा या ठिकाणी मीठ सत्याग्रह समिती स्थापन केली गेली होती. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न असा होता, खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्व सोलापुरातल्या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये हुतात्मा झाले होते? आता इथं थोडासा वेगळा घटक आहे, ज्या रेफरन्स बुकमध्ये तुम्हाला याचा संदर्भ पाहायला मिळतो. याच्यामध्ये ना नाव बघा, गोपाळ हजारे किंवा मल्हार जोशी असं दिलेलं आहे. याच्यामध्ये होते त्यांचं नाव येतं काशीनाथ पिंगळे. हे फक्त माहीत असू द्या, बऱ्याच रेफरन्स बुकमध्ये तुम्हाला हे नाव पाहायला मिळतं, म्हणून हा प्रश्न इथं कव्हर केला आहे. जर अवघड कॅटेगरीमध्ये MPSC मध्ये विचारण्यात आलं तर ते यावर विचारलं जाईल. काशीनाथ पिंगळे हे अग्रस्थानी होते. पोलिसांचा जो गोळीबार झाला होता त्यामध्ये ते हुतात्मा झाले होते आणि यांच्या बलिदानामुळे सोलापूर हे 3 दिवस स्वतंत्र शहर म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यावेळी स्वतंत्र शहर 3 दिवस, किती दिवस? स्वतंत्र शहर 3 दिवस घोषित करण्यात आलं होतं. कोणाच्या बलिदानामुळे? काशीनाथ पिंगळे हे नाव आहे. नाव फक्त वेगळं आहे की ज्याला तुम्ही थोडंसं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न येतो, जातीय निवाडा कोणी घोषित केला आणि कोणत्या तारखेला घोषित केला? MPSC मध्ये ना यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. जातीय निवाडा कोणी घोषित केला तर रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी तो घोषित केला होता. केव्हा घोषित केला? 16 ऑगस्ट 1932. तारीख लक्षात येईल, 16 ऑगस्ट 1932 रोजी ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला होता. तर या जातीय निवाड्यानुसार काय ठरवण्यात आलं होतं तर जर भारतीय अल्पसंख्याक असतील, विशेषतः मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन, युरोपियन, अँग्लो इंडियन यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे फोडा आणि राज्य करा इंग्रजांची जी वृत्ती होती ना, ती अशी होती की या जातीय निवाड्यामध्ये अस्पृश्य म्हणजे दलितांना देखील स्वतंत्र मतदारसंघ देण्याची तरतूद होती आणि यामुळेच गांधीजींनी याला तीव्र विरोध केलेला होता, हे लक्षात असू द्या. म्हणजे दलितांसाठी राखीव असलेली जागा असेल तर तिथं फक्त दलित मतदारच मतदान करू शकणार होते आणि गांधीजींना याचा विरोध केला होता. गांधीजींनी याचा रिझन एकच होतं की यामध्ये विभागणी होणार ना, जर प्रत्येकाला जर स्वतंत्र मतदारसंघ तुम्ही द्यायला लागला तर प्रत्येक सेक्शन हा वेगळा होणार, हीच महत्त्वाची गोष्ट होती यामध्ये. तर परीक्षेसाठी महत्त्वाचं ही तारीख आहे, तर हे लक्षात ठेवा बरं का. 16 ऑगस्ट 1932 रॅमसे मॅकडोनाल्ड जातीय निवाडा घोषित केला. अल्पसंख्याकांना मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, युरोपीय आणि अँग्लो इंडियन स्वतंत्र मतदारसंघ अस्पृश्यांना देखील द्यायचं ठरलं होतं यामध्ये. हाच महत्त्वाचा गोष्ट. पुढचा प्रश्न आहे, पुणे करार कोणत्या वर्षी झाला? आता पुणे करार झाला 1932 मध्ये, पण त्याची तारीख किती हेही तुम्हाला सांगता आली पाहिजे. ती तारीख होती 24 सप्टेंबर 1932. काय तारीख होती? 24 सप्टेंबर 1932. महात्मा गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये हा पुणे करार झाला होता. जातीय निवाड्याला पर्याय म्हणजे जो जातीय निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केला होता त्याच्यासाठी हा पर्याय होता. पुणे करार प्रामुख्याने महात्मा गांधीजी आणि आंबेडकर यांच्यामध्ये झालेला होता. पण या करारामध्ये काय झालं तर जातीय निवाड्यामध्ये अस्पृश्यांना जे स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद दिली होती ती रद्द करून त्याच्याऐवजी राखीव जागा देण्याचं ठरलं होतं. ओके, हे तुम्हाला इथं सांगता आलं पाहिजे. तर हे 24 सप्टेंबर 1932 महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये झालेला पुणे करार लक्षात ठेवा. याच्यामध्ये काय ठरलं होतं या करारामुळं, जे जातीय निवाड्यामध्ये अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद केली होती तर ती रद्द करून त्याच्याऐवजी त्यांना राखीव जागा देण्याचं मान्य करण्यात आलं होतं. डाउनलोड केलं नसेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन MPSC Tricks by Ajay Kumar या नावानं आपला अँड्रॉइड ॲप आहे, ते अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या आपला आधुनिक भारताचा इतिहास यावर डिटेलमध्ये असणारा कोर्स लॉन्च झालेला आहे आणि या कोर्समध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कव्हर केले. प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरांची सिरीज आहे आणि हे 900 प्रश्न आहेत त्यामध्ये तुम्हाला, ठीक आहे. सरावासाठी 300 असे एकूण 1200 प्रश्न त्यामध्ये पाहायला मिळतील. आणि या कोर्सची फी 249 म्हटले, पण तिथं सध्या डिस्काउंट ऑफर आहे. इथं या कोर्सची फी फक्त 219 रुपये आहे. तुम्ही ते लेक्चर एकदा कोर्स जॉईन केल्यानंतर ते लेक्चर किती वेळा पाहू शकता, अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक देतोय, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन. आता काही प्रश्न पुणे कराराच्या बाबतीमध्ये की ज्याच्यावर परीक्षेला प्रश्न अपेक्षित होईल असा घटक. प्रश्न बघा, पुणे करारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वतीनं कोणी स्वाक्षरी केली, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता पुणे करारावर जेव्हा सही करायचा मुद्दा येतो ना, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वतीनं त्यांनी सही केलेली तुम्हाला पाहायला मिळते. त्यांच्यासोबत इतर जे दलित नेते होते त्यांनीही स्वाक्षरी केली होती, कारण आंबेडकर हेच मुख्य प्रतिनिधी होते. परंतु महात्मा गांधीजींनी सही केली नाही. महात्मा गांधीजींच्या वतीनं पुणे करारावर कोणी सही केली होती? पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली होती. हे महत्त्वाचं नाव आहे. यांच्याशिवाय इतर व्यक्ती होती, पण ही व्यक्ती महत्त्वाची त्यात. ओके, हे तुम्हाला लक्षात घ्या की जे गांधीजींनी सही केलेली नाही, गांधीजींच्या वतीनं यांनी सही केलेली आहे. कोणी? पंडित मदन मोहन मालवीय आणि अन्य नेते त्यावेळी जे होते त्यांनी सही केली. मग आता प्रश्न असा उरतो, आपण काय म्हणतोय मगापासून की पुणे कराराअंतर्गत अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ न देता राखीव जागा, राखीव जागा, तर किती टक्के राखीव जागा याच्यावर एक प्रश्न आहे. प्रश्न बघा, पुणे कराराअंतर्गत केंद्रीय कायदे मंडळात अस्पृश्यांसाठी किती टक्के राखीव जागा देण्याचं ठरलं होतं. आता इथं दोन महत्त्वाचे मुद्दे, ते मुद्दे फक्त लक्षात ठेवायचे, याच्यासाठी तर आपण हा घटक इथं कव्हर करतोय. पुणे कराराअंतर्गत असं ठरलं होतं अस्पृश्यांसाठी जे केंद्रीय कायदे मंडळ असेल तर केंद्रीय कायदे मंडळात 18% जागा. कशामध्ये? केंद्रीय कायदे मंडळात. मी इथं जर शब्दप्रयोग वापरतोय याला थोडंसं ऑब्झर्व करा. केंद्रीय कायदे मंडळामध्ये किती टक्के जागा म्हटलंय? 18% जागा असं म्हटलंय. मग प्रांतिक कायदे मंडळामध्ये किती? कारण त्यावेळी प्रांतिक कायदे मंडळ पण अस्तित्वात होती, अस्पृश्यांसाठी किती जागा असतील असं सांगण्यात आलं. तर या पुणे कराराअंतर्गत जे प्रांतिक कायदे मंडळ असतील, प्रांतिक कायदे मंडळ असतील तर त्यांच्या जागा सुद्धा वाढवण्यात आल्या. तिथल्या जागा होत्या अगोदर अस्पृश्यांसाठी 71, ते 71 वरनं जागा वाढवून त्याची संख्या करण्यात आली होती 148. आता हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. परीक्षेसाठी हे ना थोडंसं वेगळं आणि महत्त्वाचं आहे, याच्यावर जर कन्फ्यूज करायचं झालं तर MPSC करू शकेल. परत एकदा सांगतो, जो पुणे करार झाला, आपल्याला माहिती आहे की पुणे करार कोणामध्ये झाला. आपल्याला असा प्रश्न विचारणार नाही की पुणे करार कोणामध्ये झाला, तुम्हाला विचारेल पुणे करार झाला तेव्हा आंबेडकरांच्या वतीनं सही कोणी केली, महात्मा गांधींच्या वतीनं सही कोणी केली असं विचारलं जाईल. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये केंद्रीय कायदे मंडळ आणि प्रांतीय कायदे मंडळ, तर हे लक्षात राहील तुमच्या. केंद्रीय कायदे मंडळामध्ये किती टक्के जागा म्हणलं? 18%. प्रांतिक कायदे मंडळातल्या जागा 71 वरनं 148 केल्या, कारण जो जातीय निवाडा घोषित केलता त्याच्यामध्ये स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद होती, स्वतंत्र मतदारसंघ. तर हे स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद रद्द करून राखीव जागा देण्याबाबत हा पुणे करार आहे. एवढं लक्षात ठेवलं तरी मोर दॅन इनफ आहे, आणि हे आकडेवारी जर लक्षात ठेवलं तर सफिशियंट. आणि गांधीजींच्या वतीनं पंडित मदन मोहन मालवीय आणि अन्य लोकांनी सही केलेली आहे, आणि तिकडं आंबेडकर मुख्य होते त्यामुळे आंबेडकरांनी सही केलेली तुम्हाला पाहायला मिळते. एवढं जरी लक्षात ठेवलं तर जातीय निवाडा जो 16 ऑगस्ट 1932 झालेला, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केलेला, आणि पुणे करार याबाबतची माहिती कव्हर होते.